पावना मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा. पतित तू पावना पावना. होय देवा.
अरे ते देवाचं ब्रीद आहे. सत्य
पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा. सांभाळी भजना,
काय तुझ्या मुखातून बोल बाहेर पडताय?
सांभाळी भजना, प्रीत वागविसी जाण, प्रीत वागविसी जाण. पतित तू पावना पावना, पतित तू पावना पावना, मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा देवा, मनविसी नारायणा. देवा नमस्कार.
कल्याण वस्तू. हे लबाडा, कोण तुझ्या मुखातून मुखोद्गार निघाले रे?
काय दे
ज्या वैकुंठीच्या नारायणाने संपूर्ण जीवित प्राणी मात्राची विश्वाची संगोपनाची जबाबदारी आपल्या हाती घेतली, भक्त रक्षणाचे विधावले ज्या वैकुंठ नायकाने आपल्या कंठी धारण केली देहाच्या शोभेसाठी नव्हे रे.
सत्य दे जाणतोय भगवान.
मग भक्त रक्षणासाठी युगे युगे नश्वर कायाने नटलेला नरदेह दैवी तत्वाने मानवी देहाने भूतलावर मानवी योनीत मी निर्माण अवतीर्ण झालो आणि भक्तांचे संगोपन केले.
हम्म
तरी पण आज लबाडा तुझ्या मुखातून हे पतितांना पावन करणारे देवा विदाला जा हे शब्द तुझ्या मुखातून.
हा हा देवा, याला देखील कारण आहे. कारण संप्रत माझं येणं होतंय ते तिथून, आणि जेणेकरून देवा आलोय तो मृत्यू लोकाच्या.
धन्य लबाडा, स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही तलात वेळेचं बंधन नाही असं त्रिभुवनात फिरणारी एकमेव व्यक्ती म्हणजे नारदा तू आहेस.
हम्म सत्य
देवतांना बंधन आहे तर तू निर्बंध आहेस, पण असं असताना मृत्यू लोकाच्या ठिकाणी काय पाहिलंस आणि उदास होऊन इथं आलायस?
देवा, उदास झालो नाही रे. भगवान तुझ्या कृपा आशीर्वादामुळे नव्हे तर साऱ्या तेहतीस कोटी देवतांचा अनुयाय म्हणून या त्रिखंडात मी वावरतोय.
हा,
पण देवा, जे आज मी चित्र पाहिलं ते आगळं आणि वेगळं दे.
चित्र पाहिलेस?
हा दे देवा, तुझ्या भक्तांना नव्हे तर तुम्हा देवतांच्या भक्तांना एक लहान प्रश्न पडला आणि त्या प्रश्नाचं उत्तर एकसारखे शोधतायत.
असं काय पाहिले? प्रश्न
नव्हेच तर तो प्रश्न आम्ही आमच्या कर्णपटलांवर ऐकिला आणि ज्यावेळी तो प्रश्न ऐकिला देवा तिथं या तुझ्या लबाडाला देखील त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही.
आश्चर्य वाटतंय. नारदा, त्रिकाल ज्ञानेश, भूत भविष्य वर्तमान तिन्ही कालाचं ज्याला ज्ञात आहे तोच देव ऋषी नारद आज म्हणतोय त्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळालं नाही.
हम्म हा आणि देवा म्हटले या प्रश्नाचं उत्तर कुठं मिळेल मिळेल तर समजलो वैकुंठ लोकात.
मग बोल, असा कोणता प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी तू इथं आलाय? निरुत्तर नाही तुला करणार.
देवा प्रश्न आहे लहान पण उत्तरही महान.
असू द्या, प्रश्न ऐकूया.
मग देवा ऐकावा. देवा देवालयाच्या ठिकाणी जर का देव नसेल, देवालयाच्या ठिकाणी जर का देव नसेल तर देवा भक्तांना भक्ती कुणाची करायची? नारायण
देवालय आहे मग देव नसेल कसा रे?
हो आहे देवा.
कारण देवालय कुणासाठी असतं? देवासाठी असतंय.
हम्म
जर देवालय असेल तर देव तिथे असणार. आणि जसा भाव तसा देव प्रत्येकाला दिसत असतोय. निर्जीव दगडाजवळ पाहिलं असेल देव म्हणून तर त्या निर्जीव दगडात देवाचे तत्व त्याला दिसत असतंय. तेवढं सुद्धा अंतस्करण असावं लागतंय.
मग देवा मग हम्म
चंचल वृत्तीच्या मानवाला स्वार्थाने भ्रष्ट झालेल्या सत्ताधीश होणाऱ्या सत्ताधीशाला हे कधीही दिसणार नाही.
पण देवा आपण एकच सांगावं मला, तुम्हा देवतांचा महिमा कुणी हो वाढविला?
काय अरे भक्त राजाने
मग मला आपण सांगू देवादी भक्त आणि भक्तादी देव हे नातं जगाच्या असं म्हणतात अतुट आहे.
युगे युगे
हा आणि देवा एवढंच नव्हे तर भक्त रक्षणाची बिरुदावली आपण कंठी धारण केली भक्तांच्या रक्षणासाठी. मग देवा मला हे आडेवेडे घेण्यामागचं कारण देखील तसंच आहे. हा प्रश्न मला नाही पडला तर तुझ्या भक्तांना पडला. मी ज्यावेळी चहू बाजूला निरीक्षण केलं त्यावेळी देवा पाहतोय तर काय, एक निष्ठेने एक तल्लीतन देवा तुमची ते भक्त भक्ती करतायत. तुमचं नाव घेतल्याशिवाय अन्नाचा कण किंवा पाण्याचा थेंब देखील भक्षण करत नाही. आणि असं असताना तुमच्या भक्तांच्या बाबतीत काय घडलं?
काय
काय घडलं? असुराने तो प्रलय मांडिला, भयभीत शंका झाली. असुराने तो प्रलय मांडिला, भयभीत शंका झाली. कुणी न उरला दयावाली, कुणी न उरला, कुणी न उरला, कुणी न उरला दया माझी भावते श्रीहरी.
नारदा, सहज बोलून गेलायस.
हम्म
माझे भक्ता दुःख भोगते, संकट नाही त्यांना सावरण्यासाठी वाली कुणी नाही, माझा धावा करतायत.
खरे
हे तू पाहिलंस, हा तुझा प्रश्न आहे. विधिलिखित हे पुराण टळले देवदानवा मानवा. विधिलिखित हे पुराण टळले देवदानवा मानवा. त्रिकाल ज्ञानी जाणीत असता, त्रिकाल ज्ञानी त्रिकाल ज्ञानी त्रिकाल ज्ञानी जाणीत असता, राग असे.
भगवान सत्य.
हे लबाडा, माणसाचा जन्म केव्हा मिळतोय?
हम्म
चौऱ्याऐंशी लक्ष योनी ज्यावेळी त्याचा समाप्त होत आहे त्यावेळी त्याला शेवटीची योनी म्हणजे मानव.
हम्म खरे
आणि मानवाची योनी का? तर जन्म मरणाचा फेरा त्यांनी चुकवायला हवाय आणि ती एकच योनी मरत मानवाला मोक्षाच्या स्थानी पोचविते.
खरे.
आणि असं असलं तरी ज्या विधात्याने मरत मानवाला मानवाच्या योनी जन्माला घातलंय त्याच वेळी सत्वीने प्रत्येकाचा भारपट रेखाटून ठेवलाय आणि ते विधिलिखित देवापेक्षा सुद्धा एका मात्रानं मोठं आहे.
हम्म खरे देवा.
मग सांग रे, राजा असो या रंक असो, दीन दुबळा लंगडा पंगळा आंगळा बहिरा, गरीब श्रीमंत, लहान या मोठा, नियतीच्या न्याय कक्षेत समदृष्टीने सर्वांना न्यायालय जाते आणि समानतेने न्याय दिला जातोय.
हम्म
मग असं असताना वैष्णव भक्त विधिलिखिताला दूर कसे राहते?
देवा यालाच कारण आहे.
काय
जर विधिलिखिताप्रमाणे जर का घडलं असतं तर देवा मी लोखिलं नसतं. तुला ज्ञात आहे, तूच म्हटलं ज्याप्रमाणे विधीचा विधिलेख लेखाटलाय त्या खोडण्याचा अधिकार कुणालाही नाही. देव असेल, दानव असेल, मानव कुणीही असू दे. मग देवा या विधिलेखितावर मात कुणी केली असेल तर त्या दानवेश्वराने. आणि देवा त्यानं कपटाचं आचरण केलं. कपटाचं आचरण काय केलं असेल तर आज देवा तुझा निस्सीम भक्त अवंती नरेश याला तर त्यांनी ठार मारिलं ते मारिलो नव्हेच तर आज त्याचा बंधुराज आणि त्यानं त्या दानवेश्वराची कन्या यांना लग्न केलं आणि त्या दोघांनाही आज कारागृहाच्या ठिकाणी बंदिवान करून ठेवले. मग देवा हे विधीने खात रेखाटलं नव्हतं.
नारदा, विधीचं विधान त्रिकाल सत्य आणि शाश्वत आहे.
सत्य.
याची प्रचिती आदित्य मंडलावर सूर्य नारायण तेजाने प्रकाशित होतोय, तो पुन्हा अस्ताला जातोय, कारण अस्त झाल्यावर रात्र होते म्हणून प्रकाश रोज पाहत नसतोय. पूर्व स्थितीवर तो आदित्य नारायण पुन्हा तेज वयाने प्रकाशित होतोय. हेच शाश्वत सत्य. असं असताना सुद्धा विधी लिखितावर मात करण्याची शक्ती त्रिभुवनात नाही. एवढं जाणून सुद्धा दानवेश्वराने मम भक्तांचा छळ चालविले, पतिव्रतेची विटंबना होते
आज पतिव्रतीची पुण्य पोर खेळात जमा झाल्याचा भास देवा कुठेतरी वाटू लागलाय.
नाही. पतिव्रतेची परम पुण्य पोर खेळा जमा झालेले नाही.
हम्म
वसुंधरेने आपले पाप पापाने मलिन केले नाही. पतिव्रतेची अलौकिक परम पुण्य काय सांगते? पतिव्रतेच्या पुण्याईने विश्वची पावन झाले.
खरे देवा.
पतिव्रतेच्या पुण्याईने विश्वची पावन झाले. तया पुढे देव सारे, तया पुढे, तया पुढे, तया पुढे देव सारे, नतमस्तक भावे. नारदा, कन्या म्हणून आई बापूच्या उदरी जन्माला आले.
हा देवा.
बेचाळीस कुला भूषवण्याचं सौभाग्य ज्या कन्या रत्नेला प्राप्त झालं तेच उपवर झाले.
हम्म
आई बापाने सुयोग साधून शुभमंगल सावधान केलं. देव गुरु अग्नी ब्राह्मण यांच्या साक्षीने पती परमेश्वर म्हणून ज्याची निवड केली, ज्याच्या नावाने सौभाग्याचे सात शृंगारित अलंकार ज्या स्त्रीने देहावर चढविले ते देहाच्या शोभेसाठी नव्हे, सर्व स्त्रियांना ते कळत नाही.
खरे देवा.
जी खरी पतिव्रता आहे, परमेश पतीच्या परमेश्वराच्या चरण मानून जी चरणाची नतमस्तक होते, तीच स्त्री पतिव्रतेच्या पदाला जाऊन पोचते आणि त्याच पतिव्रतेच्या मंगल तेजा समोर सारे देव नतमस्तक.
खरे देवा.
असं असताना जर पतिव्रतेची विटंबना होत असेल तर पतिव्रतेचा पाठीराखा म्हणून देव नटलाय.
सत्य.
मग त्याच पतिव्रतेचा छळ होऊ नये म्हणून आज हा देव असुर मार्दन करून दाविनी देवताई,
काय देवा?
असुर मार्दन करून दाविनी देवताई माया, त्रिभुवन चालक त्रिभुवन व्यापक त्रिभुवन चालक त्रिभुवन चालक त्रिभुवन
सचमुच आपण
तो
देवा
ज्या ज्यावेळी अधर्म आणि आणि ते अत्याचार भूतलावर माजला गेला, धर्म रक्षणासाठी आम्ही वैकुंठ सोडून भूलोकी अवतीर्ण झालोय.
हम्म खरे.
तर आज माझ्या भक्तांचा जर छळ होत असेल, पातिव्रत्याची विटंबना होत असेल, तर निघालो याच क्षणी वैकुंठ.
देवा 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 थांबा म्हणतोय. उचलत्या पावलाने भक्त रक्षणासाठी आपण निघालात खरे, पण देवा जिथे नखानं तुटणार आहे तिथे कुऱ्हाडीचे घाव कशासाठी?
काय म्हणायचं तुला
एकच देवा, आपले कित्येक गण आहे, एखाद्या गणाच्या माती जबाबदारी आपण सोडावी.
नारदा?
हा
भक्तांचा छळ कुणी माजविला रे? कुणी सामान्य नव्हे. प्रसंगी देवतांवर ज्यांनी मात केले असे दानवेश्वर आहे.
हम्म
आणि दानवेश्वरांचे संग्राम करणं तशाच समान तुल्य समान योग्य असायला हवंय.
हा.
मग याच्यासाठी मी जाऊ नये, त्या पापाचा नाश मी करू नये असं जर तुला वाटत असेल तर याच वेळी आतापर्यंत प्रयत्न प्रत्येक संकटात ससारे गेले का तुझ्या सुदर्शन.